नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला आणि यासाठी खूप छान रेसिपी बनते आणि यासाठी आपणाला लागणार आहे साहित्य अंडी उकडलेली आहेत आणि कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, खरपूस आणि तिखट, मीठ, हळद, लसूण, आलं आणि हिर हिरवी कोथिंबीर आहे. त्याच्याबरोबर दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक करून घेतल्यात आणि आपण हे सगळं आता मिक्सरला लावून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये इथं तेल तापत ठेवलेलं होतं, तेल तापलंय. आता हे कांदा आणि टोमॅटोचं वाटण आपण पहिला घालणार आहोत. थोडंसं खरपूस भाजून घेणार आहोत चांगलं, एक दोन मिनटं हलवून चांगलं भाजून घेणार आहोत. आता आपण त्याचबरोबर घालणार आहोत जे आपण खोबरं खरपूस भाजून घेतलं होतं त्याचं वाटणसुद्धा घालणार आहोत. खोबरं आणि कोथिंबीर, आलं, लसूण त्याच्यामध्येच घातलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला एक दहा मिनटं परतवून घ्यायचं आहे चांगलं. आपल्या वाटणाला तेल सुटलं पाहिजे. त्याच्यामध्येच मी दोन वेलची वेलचीसुद्धा टाकते. मी मिसळ मसाला पूर्ण असं वाटप करून ठेवते. याच्यामध्ये दालचिनी, लवंग वगैरे सग सगळं आहे, धने पावडर वगैरे. दोन चमचे मिसळ मसाला घातलेला आहे. आता आपण घालणार आहोत एक अर्धा चमचा हळद. याच्यामध्येच घालणार आहोत आपण लाल तिखट. मी दोन आणि अर्धा चमचा घातला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या वाटणाला तेल सुटलं आहे बघा, पाच मिनटं मिक्स केल्यानंतर. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपणाला जितकं हवं आहे तितकं पाणी वापरणार आहोत आपण. मी एक अर्धा चमचा अर्धा तांब्या पाणी घातलं आहे. हे चांगलं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. परत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे.
याच्यावरती आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया, एक उकळी येऊ दे त्याला. आपल्याला उकडलेली जी अंडी आहेत त्यांना आपण चाकूने थोडीशी चीर मारून घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण मसाला त्याच्या आतमध्ये जाईल. हे बघा याप्रमाणे. आता एक उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये सोडणार आहोत आपण उकडलेली जी अंडी, जी मी चीर मारून ठेवली होती त्याला थोडं थोडं, त्याच्यामध्ये मसाला चांगला मिक्स होईल. आता आपण याला परत दहा मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया, जेणेकरून पूर्ण मसाला आतमध्ये मुरेल. दहा मिनिटं झालेले आहेत आणि आता बघू शकता किती छान तर्री आले. याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता कोथिंबीर. आणि कोथिंबीर घालून सुद्धा एक पाच मिनिटं आपण झाकण लावून ठेवणार आहोत आणि नंतर आपली रेसिपी तयार होईल. खूप छान आणि टेस्टी बनते ही रेसिपी, तुम्ही सुद्धा करून बघा. हे बघा आपला अंडा मसाला किंवा अंडा कढी बोलू शकता तयार आहे, एकदम टेस्टी आणि एकदम कलरसुद्धा छान आलाय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.